राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
आषाढ महिना म्हणजे महाराष्ट्रातील अतिशय वैशिष्ट्यपूर्ण अशा पंढरपूरच्या वारीचा काळ असतो. आषाढी एकादशीला दिवशी आषाढी एकादशीच्या दिवशी अनेक संतांच्या पालख्या पंढरपुरात पोहोचतात. त्यासोबत लक्षावधी अनेक लोक दिंड्यातून पायी चालतात. विठोबाचे वारकरी म्हणून मोठ्या श्रद्धेने पंढरीला पोहोचतात. नूतन प्राथमिक विद्यामंदिर जामनेर येथे आषाढी एकादशीनिमित्त भव्य दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष जितेंद्र बाबुराव पाटील तसेच सचिव तथा नगरसेवक जितेंद्र रमेश पाटील, सौ संध्या पाटील यांच्या हस्ते विठू माऊलीच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. लहानग्यांनी साकारलेली दिंडी जामनेरकरांचे लक्ष वेधून घेत होती. शिक्षणासोबत सांस्कृतिक ज्ञान व परंपरा कळावी व विद्यार्थी सर्वांग सुंदर संस्कारशील बनावा याकरिता नूतन प्राथमिक विद्यामंदिर जामनेरचे मुख्याध्यापक श्री गणेश चौधरी सर प्रयत्न करत असतात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली साक्षात पंढरपूर येथील वारीचा अनुभव जामनेरकरांनी घेतला. या वारीसाठी सर्व शिक्षकवृंद तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांनी मेहनत घेतली.
थोडं थोडं पुढे चला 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 दोन
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साधनी, तुहा विठ्ठल बरवा बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
दिनेश सपोर्ट रे.
इकडे बघा.
इकडे बघा, सरांकडे बघा.